काँग्रेस राष्ट्रवादीला कायमस्वरूपी हद्दपार करण्यासाठी युतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना खासदार म्हणून लोकसभेत पाठवावं असं वक्तव्य नामदार chandrakant patil यांनी केलं आहे. hatkanangle तालुक्यातील कुंभोज इथे शिवसेना भाजप मित्र पक्षाचे उमेदवार dhairyashil mane यांच्या प्रचारार्थ कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना नामदार चंद्रकांतदादा पाटील म्हणाले की आंतरराष्ट्रीय स्तरावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा प्रधानमंत्रीपदी विराजमान होण्यास विरोध होत असून मतदारांनीही परकीय शक्तीबरोबर काँग्रेस राष्ट्रवादीला कायमस्वरूपी हद्दपार करण्यासाठी शिवसेना भाजप मित्र पक्षांचे उमेदवार धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्य देऊन खासदार म्हणून लोकसभेत पाठवावे आणि पुन्हा नरेंद्र मोदींना पंतप्रधानपदी बसवावे. राजकीय वारसा आणि अभ्यासू उमेदवार म्हणून धैर्यशील माने मतदारसंघाचं काम करीत आहेत. केंद्रातील मोदी सरकारने FRPचा कायदाच केला, त्यामुळे राजू शेट्टींचं दुकान बंद होणार असल्याचं त्यांनी भाजपला विरोध केलाय. शेतकऱ्यांसाठी अनेक प्रभावी योजना राबवल्यात, त्यामुळे पुन्हा नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील यात शंका नाही, असं वक्तव्य नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी केले आहे.
त्याच्यामध्ये एक 10 हॉस्पिटल येतील. आणि आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आयुष्यमान नावाचं फ्री, ऑपरेशन फ्री, औषधं फ्री, तपासण्या फ्री, हे कार्ड कोणाला मिळालं?
झाला. पण युतीच्या कार्यक्रमाला DC मामा पहिल्यांदाच इथं हजर झालेले आहेत.
तुझ्या पाठीशी मी आहे हे सांगणारं जर नेतृत्व या ठिकाणी असेल तर दादा नुसता तुम्ही येणार आहे कोल्हापुरात म्हणलं की पाय ठेवायला जागा.
मंडळी, शिवसेनेचे सर्व मंडळी दादा करतायत. दादा, गेल्या वेळेला विद्यमान
टप्प्यावर येऊन थांबलेली आहे. आपले जे उमेदवार आहेत, दादांनी शिवसेना भाजपने जे उमेदवार.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.